नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इअर टॅगिंग बंधनकारक. मागणी वाढल्याने लिंबाच्या दरात मोठी वाढ. केंद्र सरकारनं तांदूळ निर्यातबंदी उठवली. कोल्हापूर जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्यात घट आणि एकाच छताखाली मिळणार वेद आणि शेतीचे शिक्षण. आता बातम्या विस्तारानं. भारतामध्ये पशुपालन व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जातो. या पशुधनाची काळजी आणि संपूर्ण डाटा पशुसंवर्धन विभागाकडे राहावा याकरता केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने काही महत्त्वाची पावले उचलली आहेत. याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. या प्रणालीमध्ये इयर टॅगिंगची नोंद घेण्यात येत असून या माध्यमातून जनावरांचे जन्ममृत्यूची नोंदणी तसेच प्रतिबंधात्मक लसीकरण व औषधोपचार, जनावरांवरील वंध्यत्व उपचार आणि मालकी हक्क हस्तांतरण इत्यादी माहितीचा समावेश असणार आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार 1 जून 2024 पासून इअर टॅगिंग केल्याशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. अर्थात शेतकऱ्यांच्या पशुधनाची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय शेतकऱ्यांना आपल्या खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. मे महिन्याच्या सुरुवातीला उकाडा जाणवत आहे. सध्या शीतपेय लिंबू पाणी पिण्याकडे नागरिकांचा कल दिसत आहे. त्यामुळे बाजारात लिंबांची मागणी वाढली आहे. परिणामी सध्या लिंबांच्या दरात वाढ झाली आहे. लिंबाला प्रति किलो 200 ते 250 रुपये भाव मिळत असून एका लिंबासाठी 10 रुपये मोजावे लागत आहे. एका किलोत आकारानुसार साधारण 20 ते 30 लिंबू येतात, ज्यामुळे सध्या लिंबू उत्पादकांना चांगले दिवस आल्याचे पाहायला मिळत आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह असते. त्यामुळे सौंदर्य आणि आरोग्य या दोन्हीसाठी लिंबाचा वापर गुणकारी ठरतो. उन्हाळ्यात भूक कमी लागते, त्यामुळे सतत अशक्तपणा, थकवा जाणवतो. मात्र उन्हाळ्यात ताजेतवाने राहण्यासाठी आणि उष्माघात टाळण्यासाठी लिंबू पाणी पिणे नक्कीच फायदेशीर ठरू शकते. काही काळ तांदळाच्या किमतीत वाढ झाली होती. देशांतर्गत गरजा आणि किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. तब्बल 10 महिन्यांनंतर केंद्र सरकारनं बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवरील बंदी हटवली आहे. जुलै 2023 मध्ये केंद्र सरकारने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी अखेर उठवण्यात आली आहे. भारतातून मॉरिशसला आता 14,000 टन बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीला मंजुरी देण्यात आली आहे. मॉरिशसबरोबरही इतर अनेक देशांना तांदळाची निर्यात केली जाणार आहे. यामध्ये Nepal, Cameroon, Cote d'Ivoire, Republican of Guinea, Malaysia, Philippines, Seychelles, संयुक्त अरब अमिराती, Singapore, Comoros, Madagascar, Equatorial Guinea, Egypt या देशांमध्ये देखील तांदळाची निर्यात केली जाणार आहे. दरम्यान तांदळाची निर्यात ही नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेडकडे देण्यात आलेली आहे.
कडक उन्हाळा आणि पिकांना पाण्याची मोठी गरज भासत असल्याने नदीपात्रातील पाणी उपसा वाढला आहे. यामुळे पाणीसाठ्यात घट होत चालली आहे. मागील वर्षापेक्षा यंदा कोल्हापूर जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्यात मोठी घट झाल्याचे आकडेवारीतून समोर आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 8 धरणे, 16 लघु पाटबंधारे तलाव आहेत. मागील वर्षी पावसाने ओढ दिली असली तरी सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरली होती. ऑक्टोबरनंतर एकदाही वळवाचा पाऊस झाला नसल्यामुळे पिण्यासाठी, औद्योगिक व शेतीसाठी सातत्याने उपसा सुरू आहे. पावसाच्या कमतरतेनं जमिनीतील पाणी पातळी खालावली आहे. यामुळे शेतीसाठी पिकांना पाण्याची गरज भासू लागली आहे. कडक सूर्यप्रकाशामुळे धरणाबरोबरच नद्यातील पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. उत्तर प्रदेशातील काशी या धार्मिक नगरीमध्ये कृषी अभ्यासासाठी एक केंद्र उघडण्यात येणार आहे. या केंद्रात वेदाबरोबरच शेतकऱ्यांना जुन्या पद्धतीनुसार शेतीचं शिक्षण दिलं जाणार आहे. यासाठी दक्षिणेतील कांची कामकोटी मठाने पुढाकार घेतला आहे. लवकरच काशीमध्ये हे केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. या केंद्रात एकूण 4 प्रकारचे अभ्यासक्रम चालवले जाणार आहेत. यामध्ये वेदांपासून ते शेतीपर्यंतचा अभ्यास असेल. काशी येथील कांची कामकोटी मठाचे व्यवस्थापक VS Subramaniam यांनी ही माहिती दिली. शंकराचार्य स्वामी शंकर विजयेंद्र सरस्वती यांच्या आदेशानुसार हे केंद्र उत्तर आणि दक्षिण भारताच्या संगमासाठी उघडण्यात येत आहे. काशी ते प्रयागराज दरम्यानच्या सनातन धर्म सेवाग्रामच्या या केंद्राच्या उभारणीचे कामही सुरू झाले आहे. येथे तुम्हाला एकाच छताखाली वेदांच्या ज्ञानासोबतच कृषीचेही शिक्षण मिळेल. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.